माननीय amolkolhe साहेब यांच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या निमित्ताने आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी उपस्थित असलेले देशाचे नेते आदरणीय शरदचंद्रजी पवार साहेब, आपले उमेदवार अमोलजी कोल्हे, खेड तालुक्याचे माजी आमदार रामभाऊ कांडगे, पुणे जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष जगन्नाथ बापू शेवाळे, शिवसेना जिल्हा प्रमुख, शिवसेना तालुका प्रमुख, आप पार्टीचे प्रमुख, त्यानंतर काँग्रेस पक्षाचे प्रमुख, ही सगळी मंडळी एका विचाराने एका दिलाने अमोल कोल्हेंच्या मागे उभी आहेत. प्रश्न एक दोन मी फक्त मांडणारे, कारण साहेबांसमोर बोलताना जरा जपून बोलावं लागतं, बरोबर आहे ना? मला लहानपणी आठवतंय, त्याचं उत्तर तुम्ही द्यायचंय. एखाद्या दुकानात जर आपण कधी गेलो तर त्या ठिकाणी लिहिलेलं असतं, एकदा विकलेला माल परत घेणार नाही, एकदा विकलेला माल परत घेणार नाही. आता तुम्ही सांगा, जे विकले गेले त्यांना परत घ्यायचं का, हे तुमच्यावरती मी सोडून देतो. तेव्हा मित्रांनो, राजकीय समीक्षा, दिल्लीचं राजकारण, महाराष्ट्राचं राजकारण याचा गाढा अभ्यास एन्सायक्लोपीडिया आज आपल्या समोर आहे. देशाचं राजकारण कुठल्या पद्धतीने चाललेलं आहे, महाराष्ट्रातलं राजकारण कुठल्या पद्धतीने चाललेलं आहे, आणि हे सगळे करत असताना गेल्या 50 वर्षाची राजकीय कार्यकर्ता ज्या शरद पवारांनी महाराष्ट्रासाठी दिली तिचं अवलोकन आपण केलेलं आहे. तुम्हाला कदाचित माहीत नसेल, सगळ्यात जी सिनियर मंडळी माझ्या वयाची आहेत त्यांना माहिती, नवीनांना माहिती नाही. पिंपळगाव जोग्याचं धरण झालं, सुजलाम सुफलाम अनामाशय पट्टा झाला, पाच बेल्या परत खाली आळकुटी परत पाणी गेलं. पहिला पाया पिंपळगाव जोगा धरणाचा साहेबांनी भरला, पैसे दिले आणि संपूर्ण भाग सुजलाम सुफलाम केला. साहेब, या junnar तालुक्यातला शेतकरी आयुष्यात तुमच्या कधी उपकार विसरू शकणार नाही, एवढा मोठा पिंपळगावचा लाभ आज या परिसरात झाला. आपण कृषी मंत्री असताना कांद्याचे जे बाजार होते ते बाजार शेतकऱ्यांना मिळाल्यानंतर आमचं डिंगोर पट्टा असू द्या, उदापूर पट्टा असू द्या, धोलोटपाणी असू द्या, पाच सरपटाची बाजू असू द्या, या सगळ्या बाजूतल्या शेतकऱ्यांनी गावातली घरं सोडली आणि रानामध्ये बंगली बांधली. हे 10 वर्षापूर्वीच सांगतोय.
आणि नंतर जी निर्यात बंदी चालू झाली गेल्या 10 वर्षामध्ये, कांदाच निर्यात करायचा नाही, बाहेर पाठवायचाच नाही. आणि मग जेव्हा भाव कोसळायला लागले त्यावेळेस शेतकरी हळूच कांदा म्हणतात, तो आपला रानातला बंगला इकायचा आहे का गिराईक बघा. ही अवस्था तुम्ही आणली मोदी सरकारने, ही अवस्था मोदी सरकारने या शेतकऱ्यांवरती आणलेली. कांद्याचं आंदोलन करणारा शरद पवारांचा जो उत्साह होता, त्यांनी राम गाडगेला मला सूर्यकांत पलांडेला चाकणच्या बाजारामध्ये आम्हाला उभं केलं आणि कांद्याचं आंदोलन त्या काळामध्ये आम्ही केलं, सगळ्या मंडळींनी केलं. आणि तोच प्रश्न अजूनही हा सरकार सोडू शकत नाही. अहो 600 रुपये बाईला रोज आहे कांदा काढायला. एक कांदा मराठीत टाकायपर्यंत 32 वेळा हात लावावा लागतो, 32 वेळा, जरा हिशोब करून बघा. आणि अशा अवस्थेमध्ये हे सरकार शेतकऱ्यांचं जर मातीमोल पद्धतीने जर शेतकऱ्यांच्या शेतमालाला बाजार देणार असेल ती अत्यंत चुकीची गोष्ट आहे. देशाच्या राजकारणासंदर्भात साहेब बोलतील, मी काय बोलणार नाही, परंतु एक गोष्ट तुम्हाला मी नक्की सांगतो. पहिल्यांदा जो राजकीय अभ्यासक आहे त्यांनी 1952 सालापासूनचा अभ्यास करावा. ज्याला 1967 सालापासूनचा पुढचा अभ्यास करायचा आहे त्यांनी पवार साहेबांनी लिहिलेलं लोक माझ्या सांगाती याचे दोन्ही भाग वाचावेत, म्हणजे तुम्हाला महाराष्ट्रातलं खरं राजकारण काय हे लक्षात येईल. पहिल्यांदा छुपा अजेंडा कसा राबवायचा हे त्या मंडळींकडनं शिकावं. काल एकाने सांगितलं आमचा आरक्षणाला विरोध नाही, हे एक जण म्हणतोय. दुसरा म्हणतोय की हे महाविकास आघाडीवाले तुमचं ST आरक्षण काढून ते इतर समाजाला देण्याच्या विचारात आहे का? यांचा विचार आहे एक? यांचा विचार एक आहे का? यांचा विचार फक्त समाज तोडा फोडा जोडा आणि राज्य करा. वाटतं ते बोला, खोटं बोला. खोटं बोलून समाजापुढे 10 वेळा सांगून समाजाला वाटलं पाहिजे की हे खोटं आहे आणि मग आमच्यापाशी या. झुकवायचं आणि नमवायचं, लाथाडायचं आणि मग नमवायचं. ही परिस्थिती आज या राज्यकर्त्यांनी या देशामध्ये समाजाची करून ठेवलेली आहे. जातीमध्ये धर्मामध्ये कायम विद्वेष या ठिकाणी केलेला आहे. अहो आपल्याला माहिती, गावामध्ये सगळा बहुजन समाज हा एकत्र गुन्ह्या गोविंदाने नांदतो. एखाद्याच्या घरी लग्न कार्य असलं तर त्याला मदत करणारी भूमिका सगळ्या गावाची असती. तिथं पहिल्यांदा धर्माधर्मात भांडणं लावली. मगाशी कोणीतरी कार्यकर्त्यांनी सांगितली, धर्माधर्मामध्ये भांडणं लावली. आता धर्माची भांडणं सेटल झाली असं कळालं की मग जाती जातीमध्ये भांडणं लावायची. म्हणजे धर्म आमच्या बाजूनी, जाती आम्ही फोडायच्या आणि तुम्हाला सगळ्यांना फोडून राज्य आम्ही करायचं, ही नीती या राज्यकर्त्यांनी अवलंबलेली. अनेक गोष्टी सांगता येण्यासारख्या आहेत. मी फक्त एक सांगेल की पवार साहेब, तुम्ही आज या ठिकाणी आलात ओतूरमध्ये, मला खात्री आहे ज्या ज्या वेळेस पवार साहेब ओतूरमध्ये आले ना त्या त्यावेळेस कॅन्डिडेट विजयी होतो, हा इतिहास आहे.
हा इतिहास आहे. ज्या ज्या वेळेस हा आणि अनामाशे पट्टा तालुक्याला ज्या वेळेस त्यांनी साथ केली त्यावेळेस हा तालुका विजयी झालेला आहे. मी अमोल कोल्हेंना एक विनंती करणार आहे. खरं वास्तविक ते खासदार आहेत, होणार आहेत, मी करावी की नाही याचा विचार करतोय, परंतु 2019ची निवडणूक आठवा, 2019ची काय जल्लोष होता आपल्या लोकांमध्ये. नुकतीच मालिका संपलेली होती, अमोलचं भाषण लोक सगळेजण ऐकत होते आणि अतिशय उत्कृष्टपणाने हा संसदपटू कार्य करील अशा प्रकारचा आत्मविश्वास तुमच्या माझ्या मनामध्ये होता आणि ते त्यांनी करून दाखवलं, ते त्यांनी करून दाखवलं. पण त्यावेळेस एक त्रिशूळ होतं, त्रिशूळ, ते त्रिशूळाला तीन पाती होती, होती का नाही? तीन पाती होती की नाही राजकारणात ती त्रिशूळाला? त्यातली दोन पाती कुठे गोळी गेली गेली मला तर काय माहिती नाही, पण एक पात मात्र आज अमोल कोल्हे तुमच्या बरोबर आहे. खात्रीने सांगतो तुम्हाला की या तालुक्यातला विजय हा 100% तुमचा आहे. आणि दुसरा एक महत्वाचा प्रश्न आहे, गेले 15 वर्ष तुम्ही आम्हाला सांगत होते की आढळराव पाटलांना निवडून देऊ नका, ते सांगत होते ना, आढळराव पाटलांना मतदान करायचं नाही आणि जो कोणी उमेदवार असेल त्याला मतदान करा, पण आढळराव पाटलांना करायचं नाही. हे सांगणारी मंडळी 15 वर्ष हे सांगत होते आणि आज सांगतात की आढळराव पाटलांना मतदान करा आणि यांना करू नका. हा विरोधाभास जनतेने लक्षामध्ये ठेवावा एवढंच मी या ठिकाणी सांगतो. साहेब तुम्ही आलात, तुमचे पुण्यभूमीमध्ये आम्ही स्वागत करतो आणि महाराष्ट्राचं उज्ज्वल भवितव्य तुमच्या हातून आणखीन मोठ्या प्रमाणामध्ये घडो अशा प्रकारची परमेश्वराची प्रार्थना करतो. आपल्याला या ठिकाणी अनेकांचे मार्गदर्शन ऐकायचे वेळेत मला संधी दिली म्हणून मी आपले विचार आपल्यासमोर मांडलेले, आपल्या सर्वांचे धन्यवाद करतो, आभार मानतो आणि आपली रजा घेतो. धन्यवाद.